कसं झालंय बघा, मंगळ ग्रहासारखं लाल भडक. हे सुख का आहे ते त्यालाच माहित ज्यानं हे खाल्लंय. अहो, त्यासाठी लय काय नाही, गरमागरम भाकरी घ्यायची आणि त्याच्यावर आपली घरगुती कोल्हापुरी चटणी एकदम अशी पसरून टाकायची आणि त्याच्यावर सोडायची तुपाची किंवा तेलाची धार. मग करायचं सगळं मिक्सिंग आणि भीतीला वॉलपुट्टी केल्यागत सगळीकडे पसरून लावायचं. हे पसरताना जेवढा सुगंध सुटलाय, माझ्या तोंडाला आता सुटलंय पाणी. आणि आपल्या घरगुती चटणीत सगळ्या प्रकारचं मसालं चांगलं वाळवून भाजून घेतलेलं असतात, त्यामुळं घरगुती चटणीला पर्याय नाही. जरा कमी पडतंय वाटलं की अजून मटेरियल घ्यायचं, खरं पुट्टी प्रॉपर झाली पाहिजे आणि खायला बी कसं लागलं पाहिजे, चमचमीत. होय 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 होय. अहो, मी हे लहानपणापासून खाईत आलोय. काय लागतंय माहित आहे काय? ज्यानं खाल्ले त्याला माहितच आहे, पण ज्यानं खाल्लं नसेल त्याने नक्की एकदा हे करून खावा आणि मला कसं लागतंय सांगा. रेसिपी तर नक्की एकदा ट्राय कराच, पण आमची कुसाक्का फूडची घरगुती कोल्हापुरी चटणी 500 रुपये किलो आहे, पण एक नंबर क्वालिटी आहे. खाली नंबर दिला, ऑर्डर करा, एकदा नक्की ट्राय करा आणि मला कसं वाटतंय सांगा.